हिवाळ्यातली गुलाबी थंडी, पहाटेच्या वेळी साखर झोपेत झोपलेलं एक गाव. याच गावात अचानकपणे एंट्री होते ती काही ड्रोन्सची आणि काही कॅमेऱ्यांची. या कॅमेऱ्यांच्या माध्यमातून गावाची पाहणी केली जाते. त्यानंतर हळूहळू यायला लागतात पोलीस. पोलिसांचा एक एक कर्मचारी गावामध्ये पाऊल ठेवतो, वेगवेगळ्या ठिकाणी पोहोचतात. त्यानंतर याच पोलिसांकडून गावातल्या वेगवेगळ्या घरांवर, वेगवेगळ्या ठिकाणांवरती झडती घेण्यासाठी थेटपणे रेड मारली जाते. त्याचवेळी गावात अगदी साखर झोपेत असलेले सगळे ग्रामस्थ आणि काही कामगार सुद्धा अचानकपणे जागे होतात. गावावर रेड पडलीये हे कळताच क्षणी काही जण पळून जाण्याचा प्रयत्न करतात. मात्र अर्थातच संपूर्ण गावाला पुणे पोलिसांच्या पथकानं वेढा घातलेला असतो. पुणे पोलीस इथल्या अनेक जणांना संशयित म्हणून ताब्यात घेतात. मोठ्या प्रमाणात गावामध्ये सुरू असलेला अवैध कारभारावरती कारवाई सुद्धा करतात. अगदी एखाद्या सिनेमाच्या थ्रिलिंग सीनला लाजवेल अशा पद्धतीची ही स्टोरी घडली आहे मध्य प्रदेशामधल्या उमर्टी गावात आणि हे सगळं घडवून आणलंय पुणे पोलिसांच्या पथकानं. नेमकं ही सगळी कारवाई काय होती, पुणे पोलिसांचं हे ऑपरेशन उमर्टी काय होतं, या सगळ्यामधून पुणे पोलिसांना नेमकं काय मिळवायचं होतं, काय मिळालंय आणि त्याचबरोबर हे ऑपरेशन पुणे पोलिसांनी फत्ते कसं करून दाखवलं, या सगळ्यावरचीच ही स्पेशल स्टोरी. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. गेल्या अनेक वर्षांपासून पुणे शहरामध्ये गुन्हेगारी सातत्याने वाढतीये. या गुन्ह्यांमध्ये विशेषतः अल्पवयीन तरुणांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढताना पाहायला मिळते. ज्या ज्या वेळी अशा पद्धतीने गुन्हे घडतात, या गुन्ह्यांमध्ये वापरली जाणारी शस्त्र ही कायमच पोलिसांकडून जप्त केली जातात. जेव्हा जेव्हा या शस्त्रांचा मागोवा घेतला जातो त्या त्यावेळेस ही शस्त्र MAHARASHTRAतली नसून कुठून तरी बाहेरूनच आणलेली बऱ्याच वेळेस माहिती पडतात. या सगळ्यामध्ये विशेषतः ही शस्त्र मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेशातून आणल्याच्या बातम्या आपण सगळ्यांनीच ऐकल्यात. म्हणजे अगदी आपण म्हणू शकतो की दररोज एक तरी असा गुन्हा घडतो ज्या गुन्ह्यामध्ये आणलेलं शस्त्र हे मध्य प्रदेशातून आणलेलं किंवा मध्य प्रदेशातून आलेलं असतं. त्यामुळेच या सगळ्या शस्त्रांची जी मेन फॅक्टरी आहे, अर्थात मध्य प्रदेशातली काही गावं, याच गावांना पुणे पोलिसांनी टार्गेट केलं. मुळात घडलं असं होतं की गेल्या महिनाभरापासून पुणे पोलिसांच्या वेगवेगळ्या पथकांनी, वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्सनी मिळून ही सगळी कारवाई केली होती. या कारवाईमध्ये तब्बल 21 पिस्टल जी आहेत ती जप्त केली गेली होती. ही पिस्टल केवळ 20-21 दिवसांमध्ये जप्त केली होती. या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त पिस्टलांचा साठा जो आहे तो अर्थातच पुण्यातल्या विमानतळ पोलिसांनी जप्त केला होता. यामध्ये 11 पिस्टल होते. त्याचबरोबर खंडणी विरोधी पथकाने 4 पिस्टल, 5 पिस्टल जप्त केलेली होती. त्याचबरोबर गुन्हे शाखेने एक केलेलं होतं. काळेपडळ पोलिसांनी 4 पिस्टल जप्त केले. ही संपूर्ण कारवाई जवळपास 20 ते 25 दिवसांमध्ये, अगदी या महिन्याच्या 20-25 दिवसांमध्ये घडलेली होती. या आधी सुद्धा जेव्हा जेव्हा पोलीस अशा पद्धतीने शस्त्र पकडतात, शस्त्र जप्त करतात, त्या त्यावेळी ही शस्त्र नेमकी कुठून आणलेली आहेत, कुठून आली आहेत याचा तपास केला जातो. अनेकदा हा तपास येऊन थांबतो तो मध्य प्रदेशावर. यावेळेस सुद्धा तसंच झालं होतं. या संपूर्ण 20-21 दिवसात पकडलेली जी शस्त्र होती त्यातली बहुतांश शस्त्र ही मध्य प्रदेशातून आणल्याचं पोलिसांच्या तपासातून उघड झालं. त्यामुळे वारंवार अशा पद्धतीने ज्या ठिकाणहून शस्त्र पुरवठा होतो, इथं आल्यानंतर मग ती शस्त्र आपण पकडतो. अनेकदा या शस्त्रांनी एखादा गुन्हा घडलेला असतो आणि त्यानंतर ही सगळी शस्त्र जप्त केली जातात. अनेकदा एखादा गुन्हा करण्यासाठी ही शस्त्र ॲडव्हान्समध्ये मागवून ठेवलेली असतात आणि मग ती जप्त होतात. असं सगळं होत असताना इथे आलेली शस्त्र जप्त करण्याऐवजी ही शस्त्र ज्या ठिकाणहून येतात त्याच ठिकाणी जाऊन रेड मारायची आणि त्याच ठिकाणचं सगळं जे काही आहे हे उद्ध्वस्त करायचं, अशा पद्धतीचा एक प्लॅन पुणे पोलिसांनी केला. या प्लॅनच्या अंतर्गत पुणे पोलिसांनी जसजशा लिंक जुळवायला प्रयत्न केला तसतशा पद्धतीने पुणे पोलिसांना सापडलं एक गाव, ज्या गावाचं नाव आहे उमरती किंवा उमरठी. या गावामध्ये, हे अर्थातच मध्य प्रदेशातलं गाव आहे आणि या गावामध्ये अनेक असे शस्त्रांचे कारखाने आहेत, ज्या कारखान्यांमध्ये गावातली, अगदी गाव खूप लहान आहे, लोकसंख्या कमी आहे, रोजगाराच्या फारशा संधी नाही आहेत, त्यामुळे या गावात मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र तयार केली जातात. यामध्ये अर्थातच फायर आर्म्स आहेत, म्हणजे पिस्टल आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीचे आपण ज्याला गावठी कट्टे वगैरे अशा पद्धतीचे थोडेसे व्हेरिएशन असलेले वेगवेगळ्या पद्धतीचे पिस्टल्स, त्याचबरोबर धारदार शस्त्र आपण ज्याला म्हणतो म्हणजे कोयते किंवा इतर गुप्ती वगैरे अशा पद्धतीची जी धारदार शस्त्र या कॅटेगरीत जी शस्त्र येतात अशा पद्धतीची सुद्धा काही शस्त्र या ठिकाणी बनवली जातात. अर्थात ही शस्त्र काही बनवून अशी विकण्यासाठी ठेवलेली नसतात. जेव्हा जेव्हा गुन्हेगारांकडून एखादी ऑर्डर दिली जाते त्या ऑर्डरनुसार आपल्याला पाहिजे तसं शस्त्र या गावातील कामगार बनवून देतात. ही शस्त्र बनवण्यासाठी या गावात तब्बल 4 कारखाने होते. त्यामुळे जेव्हा पोलिसांनी हा सगळा तपास केला, पोलीस या गावापर्यंत पोहोचले, त्यानंतर पोलिसांनी ठरवलं होतं या गावावरती रेड मारायची आणि हे सगळेच कारखाने उद्ध्वस्त करायचे. त्या अनुषंगाने पुणे पोलिसांची एक टीम तयार करण्यात आली. या टीमचं नेतृत्व केलं अर्थातच झोन 4चे जे DCP आहेत सोमय मुंडे सर यांनी या सगळ्याचं नेतृत्व केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली जवळपास 20 सिनियर ऑफिसर्स, ज्यामध्ये PSI असतील, API असतील, यांची एक टीम तयार केली गेली. पोलीस कर्मचारी होते, काही हवालदार होते. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पोलिसांची मिळून 105 जणांचं हे पथक सगळं रेडी करण्यात आलं. अर्थात ज्यावेळी आपण एखाद्या परराज्यात जाऊन रेड मारणार आहोत किंवा इतक्या मोठ्या प्रमाणात सुरू असलेला हा अवैध बाजार जो आहे तो आपण बंद पाडणार आहोत, त्यावेळेस पोलिसांवर उलट हल्ला होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळेच पोलीस असेच गेलेले नव्हते, पूर्ण फुल प्रूफ प्लॅन करून गेले होते. यामध्ये बुलेट प्रूफ जॅकेट सुद्धा पोलिसांकडे होते, त्याचबरोबर सर्व्हिलन्स व्हॅन होती. अनेकांकडे आपण जर बघितलं तर अशा पद्धतीचे काही वेपन होते ज्या वेपनमुळे कुणीही आपल्यावरती हल्ला केला, पोलिसांवर हल्ला केला तर तो हल्ला अगदी सहजरित्या परतवून लावता येऊ शकतो. अशा पद्धतीचं सगळंच होतं. त्याचबरोबर एक असं देखील पथक होतं, अशी टीम होती जी टीम अगदी ज्याला आपण म्हणतो क्विक रिस्पॉन्स टीम, ज्याला म्हणतो की काही घडलं तर पटकन त्या सगळ्यावरती काय नेमकं डिसिजन घ्यायचा आहे तो डिसिजन घेऊन परिस्थिती हाताळण्यासाठी, नियंत्रणात आणण्यासाठी संपूर्ण काम करणार आहे एक पथक. अशा पद्धतीने संपूर्ण फुलप्रूफ प्लॅननुसार पोलिसांचं पथक या गावामध्ये दाखल होण्यासाठी पुण्यातून निघालं. पुण्यातून निघाल्याच्या नंतर आज सकाळी म्हणजे अगदी मध्यरात्रीच्या सुमारास हे पथक जे आहे ते इथून 500 किलोमीटर अंतर आहे फार तर या गावाचं. सगळ्यात पहिल्यांदा मध्य प्रदेशात पोलिसांचं पथक पोहोचलं. तिथल्या स्थानिक पोलिसांशी पोलिसांनी चर्चा केली. त्यानंतर पुढचा प्लॅन जो आहे तो कशा पद्धतीने एक्झिक्यूट करायचा हे सगळं ठरलं आणि त्यानुसार मध्यरात्रीच्या नंतर अगदी म्हणजे उजाडायच्या थोडंसं अगोदर, पहाट व्हायच्या अगदी थोडंसं अगोदर या ठिकाणी पोलिसांनी थेटपणे या गावात रेड मारली. रेड मारण्याच्या पूर्वी आपल्याला नेमकं कुठे कुठे रेड मारायची आहे, हे कारखाने नेमके कुठे आहेत हे पाहण्यासाठी ड्रोनच्या द्वारे सुद्धा या सगळ्याचं, वेगवेगळ्या कॅमेऱ्यांच्या द्वारे या सगळ्याचं शूट झालेलं होतं. जागा लोकेट झालेल्या होत्या, कुठल्या लोकेशनवर पोहोचायचं, किती जणांनी पोहोचायचं हे सगळं ठरलं आणि सगळं ठरल्याच्या नंतर पोलिसांची ही टीम त्या ठिकाणी दाखल झाली. अर्थात जसं मी आधीही सांगितलं, या सगळ्यानंतर मोठ्या प्रमाणात धरपकड झाली. अनेकांनी या ठिकाणून पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांचं पथक इतकं मोठं होतं आणि इतकं फुलप्रूफ प्लॅन करून आलेले होते की इथून कुणालाही बाहेर पडता आलं नाही. जेवढे लोक या सगळ्यामध्ये संशयित होते त्या सगळ्यांना ताब्यात घेण्यात आलंय. यामध्ये संशयितांची संख्या ही आतापर्यंत 47 वर पोहोचलेली आहे. 47 जणांना ताब्यात घेण्यात आलंय आणि त्यांच्याकडून आपण जर बघितलं तर 4 तिथले जे कारखाने आहेत ज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची शस्त्र बनवली जात होती, हे 4 कारखाने उद्ध्वस्त करण्यात आले. अनेक जे वेपन्स आहेत, ज्याला धारदार शस्त्र म्हणतात, ही धारदार शस्त्र बनवण्यासाठीच्या ज्या गरम भट्ट्या असतात किंवा फोल्डिंग काठीच्या ज्या काही मशीन्स वगैरे असतात किंवा अवजारं काही असतात ज्या अवजारांच्या माध्यमातून ही शस्त्र बनवली जातात किंवा त्याला धार करण्यासाठीचे काही इक्विपमेंट असतील, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे इक्विपमेंट्स, काही मशीन्स, काही कच्चा माल जो असतो, मेटल जे असतं, धातू असतात, अशा पद्धतीचा सगळा कच्चा माल वगैरे हे जे काही असतं ते सगळंच पोलिसांनी या ठिकाणी जप्त केलं आणि अर्थात काही वेळानंतर ते सगळं नष्ट सुद्धा करण्यात आलं. या सगळ्यामध्ये धारदार शस्त्र बनवण्यासाठीच्या 50 भट्ट्या होत्या, ज्या भट्ट्या सुद्धा नष्ट करण्यात आल्या. पिस्टल बनवण्यासाठी जे काही साहित्य लागत होतं ते सुद्धा पोलिसांनी जप्त केलंय. या सगळ्यानंतर पोलिसांच्या हाती लागल्या त्या 2 पिस्टल, 4 काडतुसं, 5 मॅगझिन्स आणि इतर अनेक साहित्य या सगळ्यामध्ये पोलिसांच्या हाती लागलं.
सगळ्यात महत्त्वाचं असतं की मोठ्या प्रमाणात कच्चा माल या ठिकाणी हाती लागला, ज्यामुळे आता भविष्यात अशा पद्धतीचे कारखाने पुन्हा जर त्या ठिकाणी चालू झाले तर लगेचच्या लगेच हा कच्चा माल त्यांना उपलब्ध होणार नाही. आणि विशेष म्हणजे जे जे या ठिकाणी काम करणारे होते, जे संशयित होते, ते सगळेच पोलिसांनी आता चौकशीसाठी ताब्यात घेतल्यामुळे पुन्हा पुन्हा नव्याने त्या ठिकाणी हे कारखाने चालू होण्याची शक्यता फार कमी झाली आहे. त्याचबरोबर ही सगळी कारवाई जी आहे ती आज सकाळच्या सुमारास, पहाटेच्या सुमारास पोलिसांनी केली आणि लगेचच मग पुण्यात जे पोलिसांचे पथक होतं, पुणे पोलिसांना सुद्धा याविषयीची माहिती देण्यात आली. ही मोहीम कशा पद्धतीने फत्ते करून दाखवलेली आहे हे सुद्धा पुणे पोलिसांकडे सगळे त्याचे डिटेल्स आलेले होते. त्यानंतर पुणे पोलिसांनी एक पत्रकार परिषद घेऊन हे मिशन उमरती त्यांनी नेमकं कशा पद्धतीने केलं, कशा पद्धतीने सक्सेसफुल झालं हे सुद्धा सांगितलं. मात्र हे मिशन केवळ आज पहाटेपर्यंत मर्यादित नव्हतं किंवा या उमर्टी गावापर्यंत मर्यादित नव्हतं. या काही टोळ्या आहेत, आंतरराज्यीय टोळ्या आहेत, ज्या टोळ्यांकडून अशा पद्धतीने बेकायदेशीररित्या शस्त्रांची वाहतूक केली जाते, शस्त्रांची खरेदी विक्री केली जाते. अनेक गुन्ह्यांमध्ये ही शस्त्र वापरली जातात. केवळ मध्य प्रदेशातूनच पुण्यात शस्त्र येतात असंही नाहीये, अनेक राज्यातून येतात. त्यामुळे या ज्या परराज्यात काम करणाऱ्या किंवा आंतरराज्यीय ज्या टोळ्या आहेत त्यांची नेमकी पाळंमुळं कुठकुठपर्यंत रुजलेली आहेत हे सगळं सुद्धा आता पुणे पोलिसांकडून तपासलं जात आहे. या सगळ्याचे मेन आका कोण आहेत, म्होरक्या कोण आहेत हे सुद्धा शोधलं जात आहे. हे कारखाने नेमके कुणाचे आहेत, इतक्या वर्षांपासून जर त्या ठिकाणी अशा पद्धतीचे कारखाने सुरू असतील तर तिथल्या स्थानिक पोलिसांना याविषयीची माहिती नव्हती का, की मग या सगळ्यामध्ये आणखी काही गौड बंगाले, अशा सगळ्याच दृष्टिकोनातून सध्या पुणे पोलीस हे तपास करत असलेले पाहायला मिळतात. इथल्या सगळ्या संशयितांचे पुण्यामध्ये काही धागेदोरे आहेत का, पुण्यामध्ये कुणी यांचे तस्कर आहेत का, त्यांचा सुद्धा शोध घेतला जाणार आहे. आणि येत्या काळात या ऑपरेशनचा आणखी पुढचा पार्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये आज जी काही कारवाई झाली त्या कारवाईपेक्षाही मोठी कारवाई आपल्याला भविष्यात पाहायला मिळणार आहे. अर्थात या सगळ्या कारवाईच्या नंतर तरी पुण्यामध्ये जे काही सप्लाय होत होतं या शस्त्रांचं, ते सप्लाय कुठेतरी कमी होऊन पुण्यातली गुन्हेगारी कमी व्हायला मदत होईल अशी अपेक्षाच आपण सध्या बाळगू शकतो. अर्थात पुणे पोलिसांच्या या पुढच्या ऑपरेशन्समधून नेमकं काय काय समोर येतं, पुणे पोलिसांच्या हाती काय काय लागतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन, एफ प्रोटेक्ट.